नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणखी एका तुमच्या लाडक्या अभिनेत्रीची घराची स्वप्नपूर्ती झालेली आहे आणि ती अभिनेत्री माझ्यासोबत आहे, ज्ञानदा. खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स, तुझ्या घराची खरं तर स्वप्नपूर्ती झाली आहे. एक खूप महत्त्वाचं असतं त्याच्यासाठी आधी big congratulation.
Thank you, thank you so much.
आज आम्हाला तिने खरं तर इन्व्हाइट केलं आहे, कारण आज तिने तिच्या घराची चावी घेतली आणि तिने पण पहिल्यांदाच आता सगळं झाल्यानंतर घर बघितलं आहे. खूप इमोशनल मुमेंट आहे तुझ्यासाठी ज्ञानदा, पण काय सांगशील, फायनली आता स्वतःच्या हक्काच्या घरात येते.
खूप छान वाटतंय, खूपच छान वाटतंय. खूप एक वर्षभराची जवळपास ही प्रोसेस होती सगळी आणि फायनली आज घर ताब्यात मिळतंय. सो ही खूप छान गोष्ट आहे.
आता घरात जाऊया जरा, कारण अर्थात घरची मंडळीही आहेत, बसली आहेत. कलश पूजन आत्ता नुकतंच झालंय आणि काकी दिसत आहेत तुम्हाला, स्वस्तिक काढतायत. <laughs> काकींशी आणि काकांशी गप्पा मारणारच आहोत, पण आता जरा घरात जाऊया.
Yes, चला.
Yes please. So हॉलमध्ये आत्ता आपण आहोत आणि ज्ञानदा खरं तर मागच्याच वर्षी सगळ्यांना ही गुड न्यूज कळाली होती, ती म्हणजे म्हाडाचं घर लागलं आहे फायनली. तुमच्याच खऱ्या मित्रमैत्रिणींना सगळ्यांना हे घर लागलं होतं, तेव्हा काय भावना होती आणि आत्ता फायनली घरात एंटर केल्यानंतरच्या तुझ्या फिलिंग्स काय?
तेव्हाच्याही भावना खूपच म्हणजे मिक्स्ड होतं सगळं. थोडंसं टेन्शन पण येत होतं, अरे बापरे कसं होणार सगळं. आणि खूप आनंदही झाला होता, इमोशनलसुद्धा होतं, कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देविकाला आणि मला एकत्र लॉटरी लागली इन the same society, फक्त वेगळे वेगळे मजले आहेत. सो ते तेही एक खूप सुंदर फिलिंग होतं. सो छान वाटतंय एकंदरीत.
अर्थात आपण पुण्याच्या ज्ञानदाच्या घरी जाऊन आलेलो आहोत, पुण्याच्या घराची सफरही आपण केली आहे, पण आत्ता ज्ञानदाच्या घराची एक छोटीशी सफर तुम्हाला घडवणार आहोत, कारण आज पहिलाच दिवस आहे ज्या ती घरात आली आहे तिची हात हक्काची चावी घेऊन. सो आत्ता मी हॉलमध्ये आहोत आणि आत्ता आपण बेडरूममध्ये जाऊया. Yes please. So बघितल्यानंतर काय काय डोक्यात खरं तर विचार केला, कुठे काय करायचं आहे, कसं सजवायचं आहे, हे सगळं तुझ्या डोक्यात आता प्लॅनिंग रेडी असेल ना?
हो, सा एक विचार सतत हे चालू असतं, इकडे नजर गेली की इथे काय करायचं, इथे काय <laughs> असं चालू आहे सध्या.
पण पैशांची जुळवाजुळव ही तेवढीच महत्त्वाची असते ज्ञानदा, आणि खरं तर आपलं स्वतःचं हक्काचं घर मुंबईत होण्यासाठी, ठाण्यात होण्यासाठी खूप खस्ता खाव्या लागतात. इतकं इझिली पार पडलंय सगळं की काय, म्हणजे सगळी जमवाजमव करून ठेवलेली या वर्षभरात, ती नेमकी जमवाजमव कशी झाली?
करून ठेवलेली नक्कीच. आणि जेव्हा मी फॉर्म भरला तेव्हा मी माझ्या आईला नेहमी विचारत असते असं, आणि एक आमच्यात असं एक मजे मजेत आमच्या घरी असं बोललं जातं की आई जर बोलेल तर ते खरं होईल असं. सो मग ती म्हणाली होती की नाही नाही लागेल लागेल तुला लॉटरी, तू आत्तापासूनच पैसे तू जवळपास एक फिफ्टी सिक्स्टी पर्सेंट सेविंगला टाकत जा वगैरे असं तसं करून, कारण मध्ये एक वर्ष हे गेलं जवळपास. पण हो म्हणजे आणि आई आणि बाबा दोघांचाही आधीपासूनच ते एक सांगणं असायचंच की काय आपण किती जे काही पैसे कमवतो त्याच्यातले आपण सेविंग्स कसे करायचे, काय करायचे, ह्या सगळ्या गोष्टींचा गायडन्स त्यांच्याकडूनही खूप छान मला मिळतच असतो, तोही आधीपासूनच मिळतो. सो त्या बाबतीत मी म्हणजे त्यामुळेच हे शक्य झालं असावं माझ्याकडनं.
या संपूर्ण प्रवासात पहिल्या फॉर्म भरण्यापासून किंवा ती न्यूज कळून ते सगळी प्रोसेस करण्यापासून ते आत्ता घर हातात येईपर्यंत कोणती व्यक्ती कायम तुझ्यासोबत आहे?
सुप्रियाताई, सुप्रिया पाठारे, राजन ताम्हाणे, मंगेश कदम, ही सगळी मंडळी आणि माझी तनू, कारण आम्ही हे खूपदा मेन्शन केलं आहे की तन्वी खूप टेक सॅवी किंवा इंटरनेट आणि ह्या सगळ्या गोष्टी, म्हणजे आम्हाला जर काही काम असेल तर आम्ही तन्वीला सांगायचो. सो तन्नूची खूप मदत झाली, नमाची खूप, सगळ्यांचीच खूप मदत झाली आहे. पण सुप्रियाताई, राजन काका आणि मंगेश सरांना मी खूप स्पेशल thank you म्हणणार आहे. आणि आता सुप्रियाताईचं नेमकं आज शूट आहे साधी माणसाचं, त्याच्यामुळे ती येऊ शकली नाही इथे. पण लवकरच मी राजन काकांनाही त्यांच्या सेटवर जाऊन भेटणारच आहे. त्यांना, मंगेश सरांना आणि सुप्रियाताईला ह्या घराचे पेढे खाऊ घातलेच पाहिजेत. आणि अजून दोन व्यक्ती म्हणजे देविका मांजरेकर आणि देविकाचे बाबा, ह्या दोघांनी मला म्हणजे खूप मदत झाली, कारण देविकाची आणि माझी प्रोसेस आम्ही एकत्र ब करत होतो. आणि देविकाच्या वडिलांना, देविकाचे वडील नेहमी असं म्हणतात की नाही, या दोन मुली आहेत माझ्या, ही माझी मुलगी, ही माझी मानस मुलगी. सो त्यांनी आमच्या दोघींचीही प्रोसेस एकत्रच सगळी काकांनीच केली. काकांची त्या सगळ्यामध्ये खूप मदत झाली. इनफॅक्ट माझ्या आईबाबांना तो एक कॉन्फिडन्सच होता की, कारण ते पुण्यात होते आणि मी इथे होते ठाण्यात, आणि मला सगळं इथेच करायला लागणार होतं. आणि ह्या सगळ्या प्रोसेसमधनं मी सुद्धा स्वतः पहिल्यांदाच जात होते. कागदपत्र त्याच्यावर काय काय लिहिलेलं असतं काय नाही, मग बँकेच्या प्रोसेसेस, ह्या सगळ्या गोष्टींमधनं मी स्वतः पहिल्यांदा जात होते. देविकाचीही ही पहिलीच वेळ होती, पण आम्ही दोघींनीही ते एकत्र केलं आणि आमच्याबरोबर देविकाचे वडील होते, म्हणजे काका होते, त्याच्यामुळे त्यांनाही एक स्पेशल thank you.
अर्थात ही माणसं, आपली माणसं आपल्यासोबत असावीच, त्याच्यामुळे आपल्याला खरं तर हुरूप येतो. पण आत्ता या घरात आल्यानंतर अजून किती जणांना बोलवायचं? तू म्हणाले सुप्रियाताई वगैरे सगळे यायचे बाकी आहेत. कोणाकोणाला आज सांगितलेस की आज फायनली माझ्या हातात चावी येते आणि आज कोणाकोणाला बघण्याची, भेटण्याची तुला इच्छा आहे मनापासून?
सगळ्यांना सगळ्यांना मी माझ्या ठिपक्यांची रांगोळीच्या टीमला तर मी खास मिस करते आहे, कारण म्हणजे सॅडली असं झालं की चौघीही बिझी आहेत, पण ते एका अर्थी चांगलंही आहे की ज्याची त्याची काही ना काही कामं चालू आहेत, सो तेही एक चांगलंच वाटतं. पण आज त्या सोबत असत्या इथे असत्या तर छान वाटलंच असतं शंभर टक्के. अर्थातच त्यांना ब कल्पना आहेच ह्या गोष्टीची, पण ते नाही पॉसिबल झालं. पण आता बऱ्याच गोष्टी घडणारच आहेत ह्या घरात, आपल्याला पूजा करायची आहे, सगळंच करायचं आहे. आज फक्त गृहप्रवेश झाला आहे, कलशपूजन करून घेतलं आपण. सो ह्या त्या त्यावेळेस तर म्हणजे त्यांना यायलाच लागणार आहे, म्हणजे they don't have any other option. <laughs>
पण आत्ता तू पुण्या म्हणजे ते पुण्याच्या घरी गेलेलो तिथे पुण्याच्या तुझ्या बऱ्याच आठवणीत. ठाण्यात तू राहत असताना, कारण ठिपक्यांच्या रांगोळीचं शूटच ठाण्यात होतं, त्याच्यामुळे ठाण्याच्या पण आता तुझ्या बरेच एक एक म्हणतात ना आपले एक कॉर्नर असतात किंवा काहीतरी आपले एक आपली एक स्पेशल जागा असते जे ठाण्यातली तुला आवडत असेल. आता तू ठाणेकर झाली आहेस, पुणेकर अट्टल होतीसच, आता ठाणेकर झाली आहेस, त्याच्यामुळे आता ते पण सगळे स्पॉट तुला अनुभवायला मिळणार आहेत. सो तेव्हापासूनच बऱ्याच ठाण्याच्या गोष्टी पण बघून ठेवलेल्यास की कुठे काय आहे, कुठे काय करायचं, एकदा घर लागलं.
<laughs> मी जेव्हा गोरे आधी मी गोरेगावात राहायचे आणि मी ठिपक्यांची रांगोळी ह्या सिरियलच्या शूटिंगसाठी मी ठाण्यात आले, म्हणजे गेली एक तीन वर्ष मी जवळपास ठाण्यातच राहते आहे आणि आता ठाण्यातच मी स्वतःचं घर घेतलं आहे. सो जेव्हा मी गोरेगावात राहायचे तेव्हा असं व्हायचं की बरेचदा देविकाच गोरेगावात यायची भेटायला किंवा काय, मी ठाण्याला कधी आलेच नव्हते. आणि जेव्हा मी तिला सांगितलं की माझ्या सिरियलचं शूटच ठाण्यात लागतं आहे आणि मी शिफ्ट होती आहे ठाण्यात, तेव्हा माझ्यापेक्षाही जास्त आनंद तिला झाला होता की हा आता मला तेवढ्यासाठी मला गोरेगावला यायची गरज पडणार नाही वगैरे. आणि जे काही मी ठाणे एक्सप्लोअर केलं आहे ते मी तिच्याचबरोबर एक्सप्लोअर केलं आहे, त्यामुळे ज्या जागा आहेत अजूनही मी तिच्यावरतीच डिपेंडंट आहे. कारण सिरियलचं शूट चालू होतं तेव्हा पण घर सेट सेट घर असंच व्हायचं, आणि जेव्हा केव्हा थोडाफार वेळ मिळायचा तेव्हा एकतर तन्वी नमा पण त्यांचं पण शूट असायचंच. आम्हाला कधी सुट्टी मिळाली तर, जसं तुम्ही नम्रताच्या चॅनलवरती बघितलं पण असेल, आम्ही एलिफंटाला वगैरे फिरायला गेलो होतो किंवा आमची आमची पिकनिक वगैरे निघाली तर ती वेगळी, पण ठाणे जे एक्सप्लोअर केलं ते सगळं म्हणजे देविकाचीच बदौलत, म्हणजे तिच्याबरोबरच केलं आहे एक्सप्लोअर.
सो आणि माझ्या मते तिची खूप जवळची माणसं या घरात आहेत. पहिले मैत्रिणींना भेटूया आणि मग आपण आईवडिलांकडे येऊयाच. माझ्या मते मैत्रिणी किचनमध्ये काय डिसाईड करतात माहिती नाही, मगासपासून किचनमध्ये आहेत, काय डिसाईड करतात देव जाणे, जरा विचारूया त्यांना. <laughs> मी म्हटलं तसंच की दोघी काय करतायत किचनमध्ये माहीत नाही, पण आल्यापासून दोघी किचनमध्येच आहेत. सो प्लीज जरा इकडे या आणि काय काय डिसाईड केलं आहे. खरं तर आत्ता कलशपूजन पार पडल्यानंतर मैत्रिणी आपली माणसं सगळे एकत्रच आहेत आणि <laughs> पण आल्यापासून देविका काय म्हणजे मी घ आम्ही सगळेजण घर एक्सप्लोअर करतोय, किचनमध्ये काय आहे तुझं, काय बघायचं नेमकं, कुठे काय डिसाईड झालंय का काही?
हां, आमचं तेच प्लॅनिंग झालं की बाबा तिकडे वॉशिंग मशीन बसेल, मग अरे बापरे एवढी जागा, मग फ्रीज कुठे लावायचा, मग ट्रॉलीज किती करायच्या, कशा करायच्या.
हां, मग फ्रीज. पण त्याहीपेक्षा आपण आधी आपल्याला काय कळालं की हा स्पॉट खूप चांगला आहे सेल्फीसाठी.
हे लाईट व्यवस्थित आहे.
व्यवस्थित येतो.
सो तुला जर काय रील शूट करायचं असेल so this is the spot. आम्ही ते एक्सप्लोअर केलेलं आहे पहिल्या दिवशी.
पण मगाशी काहीतरी ती म्हणाली मला काहीतरी एक इथे काय लावून हवंय तुला इथे?
हां, म्हणजे माझ्यासाठी विशेष एक विधभर प्लॅटफॉर्म पाहिजे मला सगळ्या खिडक्यांजवळ. सो कारण का आता हां माझं स्ट्रगल चालू आहे सध्या, सो माझ्यासाठी एक विधभर प्लॅटफॉर्म.
असं बघायला लागतं. सो
खरं तर देविका तुला पण कॉंग्रॅच्युलेशन, कारण तुझंही घर इथेच आहे आणि खरं तर तुझ्यासाठी पण एक स्वप्नपूर्ती आहे. सो काय दोन मैत्रिणी एकत्र, आत्तापर्यंत आम्ही एकत्र एकत्र खूप पाहिलं दोघींना, आता राहतातच एका ठिकाणी. माझ्या मते हे दोघींना वेगवेगळ्या घरात राहणारच नाही आहेत, ते फक्त नावापुरतं घर असणार आहे देविकाचं. एकतर ती तरी इथे असणार आहे, नाही तर ही तरी वर असणार आहे ना देविका?
हो हो, म्हणजे हे अगदीच लेजिट वर खाली असता आम्ही डुप्लेक्स केला असता, एक आतून शिडी वगैरे काहीतरी आयटम आम्ही केला असता. पण हे प्लॅनिंग आमचं जेव्हा लॉटरी डिक्लेअर झाली तेव्हाच झालं की आपण मग असं करूया की लंच तुझ्याकडे, डिनर माझ्याकडे, किंवा मग असं ते टिपिकल शेजाऱ्यांसारखं तुझ्याकडे दूध आहे का, मग माझ्याकडची साखरच संपली आहे,
साखर आहे का, तेल आहे का? जाऊ दे, आहे सगळं आहे इथे, तू चहाला वरच ये ना त्यापेक्षा.
तू वर ये मी चहा बनवते वगैरे वगैरे. हे झालंय आमचं सगळं प्लॅनिंग. एक व्हिज्युअली आम्ही शिफ्ट झालोय, आम्ही राहतोय इथे.
पण हीच खूप, आणि खरं तर मैत्रिणी खूप महत्त्वाच्या असतात. हक्काच्या मैत्रिणी जेव्हा असतात तेव्हा आणखीन खरं तर हुरूप येतो आपल्याला नवीन काहीतरी करायचा. प्रवास बघितला असेल ज्ञानदाचा आत्तापर्यंतचा, काय सांगशील?
सगळ्यात जास्त बघितलंय ॲक्च्युली.
म्हणूनच तिला विचारते, हा प्रवास तिचा बघितलास तुझा?
सगळ्यात जास्त बघितलंय, सगळ्या स्टेप, सगळ्या फेजमध्ये मी ज्ञानदाला बघितलंय आणि त्यामुळे मला खूप आनंद होतोय की तिची एक मोठी, म्हणजे आपण एक म्हणतो ना, आपलं एक हक्काचं घर असावं स्वतःचं, आणि ते त्याच्यासाठीच आपण म्हणजे तीच पहिली आपली बकेट लिस्टमधलं तेच एक गोष्ट असते आणि ती तिची पूर्ण झाली, याचा मला खूप आनंद होतोय.
बरं, ज्ञानदा एवढ्या मैत्रिणी आहेत, आईबाबांचे आशीर्वादही आहेत, सो आईबाबांना जरा भेटूया.
येस, मी त्यांनाच इकडे बोलवते.
नक्कीच, येस नक्की. सो काका काकी आहेत, काका स्वागत आहे खरं तर लोकमत फिल्मीमध्ये. ह्याच्या आधी पुण्याच्या घरात आम्ही ऑलरेडी येऊन गेलोय, आत्ता हे ज्ञानदाचं हक्काचं घर आम्हाला बघायला मिळालंय, त्याच्यासाठी
सगळ्यांचं ज्ञानदाच्या घरात स्वागत आहे.
Thank you thank you. आणि खरं तर अपेक्षित होतं, कारण जेव्हा तिकडे आपण एवढ्या गप्पा मारलेल्या, आता तिचं स्वतःचं घर झालंय, आईबाबांसाठी खूप मोठी म्हणतात की एक खूप छान क्षण असतो आपल्या मुलीने घर घेणं वयाच्या ह्या टप्प्यात. सो काका तुमच्याकडनं सुरुवात, कारण आजच आम्हाला असं कळलंय काका आजारातून उठून आलेले आहेत इकडे, सो काय कसं वाटतं?
नाही, अतिशय चांगला आनंद झालेला आहे आज आणि अभिमानाची गोष्ट आहे. या सगळ्या वाटचालीमध्ये तिने घेतलेले कष्ट आणि तिने घेतलेले एफर्ट्स किंवा जी फोकस्ड राहिली ती की आपल्याला ही गोष्ट करायची आहे, त्या सगळ्याचं फळ आज तिला मिळतं आहे, याचा खरोखरीच आनंद आहे आजमध्ये.
आणि मला असं का ज्ञानदाने जस्ट सांगितलंय की काकी जे बोलतात ते खरं होतं असं ज्ञानदाचं म्हण.
तिला वाटतं, असं तिला वाटतं. मला
पण तुम्ही तुम्ही बोललेलात की तुला लागेल घर आणि ते झालं फायनली. सो तुम्हाला काय वाटतंय की ज्ञानदाचे ते खूप विश्वास आहे की आई जे बोलेल ते खरं होतं. <laughs> सो काय म्हणणं आहे तुमचं?
माझं काहीच म्हणणं नाही, असं तिला वाटतं म्हणून हो असेल कदाचित.
तर आमचं ते खरं तर ती सुरुवात अशी गमती गमतीतनं झाली होती. एकदा झालं, दोनदा झालं, मग आम्ही असं आईला मध्ये मध्ये त्रास देतो, मी इनफॅक्ट केदारसुद्धा, बाबासुद्धा, तुला काय वाटतंय ग मेधा, किंवा तुला काय वाटतंय ग आई, मग आई जे म्हणेल ना माझ्या, हा, भर तू भर अर्ज, लागेल लागेल लॉटरीला <laughs> असं, आणि ते होतं. पण तसा एक्सपिरियन्स असा आलाय म्हणून आम्ही ते गमती गमतीत असं बोलत असतो.
भावाला व्हिडिओ कॉल केलास की नाही किंवा त्याला घर दाखवलंस की नाही?
ना, अजून नाही दाखवलंय कारण तिकडे आत्ता रात्र आहे आणि <laughs>
आम्हीच आत्ता पाहिले पहिल्यांदा, त्याला कधी दाखवणार.
येस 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 आता करूच व्हिडिओ कॉल. <laughs>
पण खरंच खूप अभिमानाचा क्षण आहे आणि काका काकी तुमच्यासाठी, कारण मुलीने घर घेतलंय स्वतःचं हक्काचं. पण ज्या दिवशी सांगितलं ज्ञानदाने की आत्ता फायनली घर लागलंय मला, काय, कारण सगळीकडे बातम्या तर पसरल्या होत्या की हिच्यासोबत हिच्या मैत्रिणींनाही घरं लागले, मित्रांनाही घर लागले, तुम्हाला पहिल्यांदा काय वाटलं घर लागलं?
नाही, मुळात हा थोडासा लॉटरीचा प्रकार होता, म्हणजे नम लागते की नाही लागते की नाही असा त्याच्यामध्ये भाग होता, परंतु कॉन्फिडन्स होता की आपल्याला लागू शकेल आणि फारशी अपेक्षा ठेवलेली नव्हती आम्ही, म्हणून कदाचित आम्हाला सरप्राईज जास्त वाटलं की बाबा आपण अपेक्षा केलेली नसताना सुद्धा आपल्याला लागतं आहे, चांगली गोष्ट आहे. पण त्या प्रोसेसमध्ये तिला ज्यांनी ज्यांनी मदत केली, विशेषतः तिची ठाण्यातली पालक म्हणजे सुप्रियाताई पाठारे यांच्यामुळे हे झालेलं आहे असं मी निश्चित म्हणू शकतो. त्याच्यानंतर तिची मैत्रीण देविका मांजरेकरचे वडील, त्यांनी तर खूपच कष्ट घेतले याच्यामध्ये. पण मुळात ही आयडिया की तुला घर असलं पाहिजे आणि तुझ्याकडे घर मिळण्याचा हा एक स्कोप आहे, हा एक रस्ता आहे, हे सुप्रियाताईंनीच तिला सांगितलं आणि त्यामुळे हे स्वप्न पूर्ण झालेलं आहे. आणि त्यांचे खरोखरीच आम्ही रामतीर्थकर कुटुंबीय मनापासून आभार मानतो आणि लवकरच आणखीन काही काही गोष्टी टप्प्याटप्प्यानं तिच्या आयुष्यात अशा चांगल्या चांगल्या येऊ देत अशी प्रार्थना आहे देवाकडे आज.
बरं, thank you so much. आणि ज्ञानदा पुन्हा एकदा कॉंग्रॅच्युलेशन्स तुला, कारण स्वप्नपूर्ती आहे. हे एक घर झालंय, बरीच घरं होऊ देत खरं तर मुंबईत तुझी. ह्याच
साखर पडो.
अर्थात कष्ट केले आहेत ते मेहनतीचं फळ हे मिळणारच आहे ज्ञानदा. सो तुला खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप आभार आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना.
Thank you.